प्रथम महावैष्णव संत तुकाराम महाराजांच्या चरणी अभिवादन करून मी या ठिकाणी सुरुवात करतो. मी उद्घाटन कार्यक्रमाचा पाहुणा नाही. ऐन वेळेस माझ्यावर जबाबदारी आली आणि सगळ्या प्राचार्य लोकांच्या मध्ये मला साध्या माणसाला बसवलं, त्यामुळं माझी थोडीशी अडचण निर्माण झालेली. मोठ्या मोठ्या माणसांच्या मध्ये बसलं की थोडंसं दडपण आल्यासारखं होतं. तर सुरुवातीला मी असं जाहीर करतो की संत तुकाराम अध्यासन केंद्र, छत्रपती शिवाजी महाविद्यालय कन्नड यांच्या वतीने आयोजित या एकदिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्राचं उद्घाटन झालेलं आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले अनेक मान्यवरच आहेत. आता हुसे सरांनी जसा उल्लेख केला की संत तुकाराम अध्यासन केंद्राच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमालाही मी उपस्थित होतो आणि मला वाटतं त्यावेळेस मी विद्यापीठामध्ये कार्यरत होतो. विद्यापीठात संतांच्या नावानं अध्यासन केंद्र नाही ही हुसे सरांनी माझ्या कॅबिनमध्ये बोलून दाखवलेली खंत आहे. म्हटलं मग तुमच्या इथं सुरू करू. आणि त्यांचे प्राचार्य आणि त्यांचे संस्था चालक एवढे या विषयाला एवढ्या तत्परतेनं अनुकूलता व्यक्त करतील हे मला सुद्धा अनपेक्षित होतं. पण इथं ते घडलं, या महाविद्यालयामध्ये ते घडलं आणि संत तुकारामांच्या नावानं अध्यासन केंद्र या ठिकाणी आकाराला आलं. याबद्दल पहिल्यांदा मी म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये तर अभिनंदन केलंच होतं, आजही पुन्हा एकदा अभिनंदन करतो महाविद्यालयाचं, प्राचार्यांचं, मराठी विभाग प्रमुखांचं आणि सर्वांचंच, की संत विचाराची गरज आजच्या वर्तमानामध्ये किती आहे हे आपण सभोवतालचं वातावरण समाजातलं जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं. आज स्वबोध असा उरलाच नाही. आम्ही स्वतःलाच ओळखीनासे झालो आहोत. आम्ही कोण आहोत, आमचा समाज काय आहे, आमची भूमिका काय आहे, आमची जबाबदारी काय आहे. आजची पिढी ही या मुळापासून तुटलेली पिढी वाटते, म्हणून या पिढीचं वागणं, या पिढीचं विचार करणं हे भरकटल्यासारखं दिसतंय. आजची तरुण पिढी, आजची युवा पिढी, आज आपण बघतो आहोत की कुटुंब व्यवस्था ही नावापुरती उरलेली आहे भारतामध्ये, नावापुरती, चौकोनी कुटुंब. मी, माझी पत्नी, माझी दोन मुलं, एवढंच माझं कुटुंब, याच्याशिवाय कुटुंब नाही. आणि संतांनी तर सांगितलं हे विश्वची माझे घर. एवढी व्यापकता, एवढी विशालता जर आमचे संत सांगत असतील, आणि हा विचार फक्त या 16व्या 17व्या 13व्या शतकापासून ज्ञानेश्वर माऊलींपासूनच पुढे आला असं नाही. अगदी आमचे महावीर वर्धमान, आमचे सिद्धार्थ गौतम बुद्ध, आमचा नाथ संप्रदाय ज्यामध्ये मच्छिंद्रनाथ असतील, गोरक्षनाथ असतील, गहिनीनाथ असतील, आणि त्यांचीच पुढं शिष्य परंपरा चालत आलेली निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, त्याच्यानंतर अमृतराय, राम महाराज, हरी महाराज, अच्युत महाराज, त्याच्यानंतर साखरे परंपरा, त्याच परंपरेतली ही सगळी मंडळी आहे. या सगळ्यांनी जो विचार दिलेला आहे, अगदी महावीर वर्धमानापासून, म्हणजे जेव्हापासून विचारांची मांडणी झालेली आम्हाला माहीत आहे, विचारांचा इतिहास आम्हाला जेव्हापासून माहीत आहे तेव्हापासून मानवतावादाचीच शिकवण सगळ्यांनी या भारतभूमीमध्ये दिलेली आहे. सगळे काय सांगतात? अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह, अयाचकता, दया, क्षमा, शांती, प्रज्ञा, शील, करुणा, हे आमच्या भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आणि हे वैशिष्ट्य या सगळ्या महान विचारवंतांनी, संतांनी, महंतांनी, ऋषीमुनींनी, ज्यांना आपण भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध म्हणतो, ह्या सगळ्यांनी दिले. जसजशी काळाची गरज निर्माण होईल तसं तसं इथल्या परंपरेमध्ये नवा नवा विचार अंतर्भूत झाला. त्या नव्या विचाराला कधी जैन विचार, कधी बौद्ध विचार, कधी आद्य शंकराचार्यांचा विचार, कधी संत विचार, अशी वेगळी वेगळी नावं आहेत. पण हा एक अखंड असा धारा प्रवाह आहे. आपण त्याच्याकडे भिंती करून पाहतो, मध्ये मध्ये आपण बंधारे घालतो की इथपर्यंत आलेला तो जैन विचार आहे, इथपर्यंत आलेला तो बौद्ध विचार आहे, इथून पुढं जो आहे तो नाथ संप्रदायाचा विचार आहे, इथून पुढं कबीरपंथी आहे, तिथून पुढं संत आहे. आपण भिंती घालतो, परंतु ह्या भिंती ज्या घातल्या गेलेल्या आहेत ह्या काल्पनिक आहेत. आणि मूळ सूत्र जर आपण पाहिलं तर मूळ सूत्र मानवतावादाचं थेट महावीर वर्धमानापासून तर आजच्या संत परंपरेपर्यंत एकत्र आहे, एकच आहे.
आणि ही एकत्वाची भावना, हे एकच असलेलं स्वरूप जे आहे ते स्वरूप, त्या स्वरूपाकडं, त्या मुळाकडं आपल्याला पुन्हा एकदा जर गेलं आणि मुळं जर आपली पक्की आपण केली तर आपलं वर्तन, आपला समाज हा समतोल राहील. या समाजामध्ये जे निर्माण झालेले दोष आहेत ते दोष हळूहळू हळूहळू कमी होतील. आज जगभरामध्ये जर आपण पाहायला गेलो तर संस्कृती नावाची जी गोष्ट आहे, संस्कृती ती फक्त भारतभूमीतच आहे. भारतभूमीच्या बाहेर जर आपण जाऊन पाहायला लागलो तर संस्कृती नावाची गोष्ट मान्य नाही. आम्ही जे वर्तमानात जगतो आहोत, आम्ही जसं जगत आहोत, आम्हाला जे योग्य वाटतं तसंच आम्ही वागू, अशा प्रकारचं धोरण दिसतं. पण नीतिमत्ता शिकवणारा देश हा भारत देश आहे, ही भारतीय भूमी आहे. आणि ही नीतिमत्ता आमच्यामध्ये कुठून आली तर या सगळ्या आपल्या पूर्वजांनी ही नीतिमत्ता आमच्या मनामनामध्ये रुजवलेली. वेळोवेळी त्यांनी ग्रंथ लिहिले, वेळोवेळी त्यांनी काव्य लिहिलं, वेळोवेळी त्यांनी विचार मांडले, वेळोवेळी त्यांनी ज्या ज्या भूमीमध्ये जाऊन कार्य करणं गरजेचं आहे त्या त्या भूमीमध्ये जाऊन कार्य केलं. अगदी अलीकडचा काळ जर आपण पाहिला तर 13व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर, संत नामदेव पंजाबपर्यंत संपूर्ण भारतामध्ये तीर्थयात्रा करून येतात. आणि ज्या भागामध्ये समाजसेवेची जास्त आवश्यकता आहे तिथं नंतर संत नामदेव जाऊन स्वतःच्या आयुष्याची 22 वर्ष खर्च करतात. सर्वात जास्त अस्पृश्यता, सर्वात जास्त माणुसकीहीन वर्तन असलेला प्रदेश पंजाब होता. आणि तो आताचा पंजाब नाहीये, तेव्हाचा पंजाब म्हणजे हिमाचल प्रदेश असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, आणि ह्याच्याच एवढा भाग पुन्हा पाकिस्तानात आहे. त्याच भागामध्ये आमच्या चक्रधर स्वामींचं काम आहे. मग ही जी परंपरा आहे, ही विचार मांडणारी परंपरा, ही माणसाच्या मनाला संतुलित करणारी परंपरा, कुठलाही भेद न मानणारी परंपरा. समाजा समाजाचे, भाषा भाषांचे भेद तर त्यांनी मानलेच नाही, कुठल्याही जातींचेही भेद मानले नाही, कुठल्याही स्त्रीलिंगी पुल्लिंगी सर्वांनाच येथे अधिकार दिलेला आहे. सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामा. सर्वांना अधिकार आहे, सर्वांना. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाची. सर्वांचा अधिकार आमच्या विचारवंतांनी, आमच्या संतांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे. मग आज तुम्ही आम्ही जे नाकारतो आहोत एकमेकांना, कोण आहोत, कुठून आलोत आपण? आपल्या मनामध्ये हे विष पेरलं कोणी?
तर हे विष जे पेरलं गेलेलं आहे या विषाची तपासणी करून हे विष काढण्यासाठी आपल्याला पुन्हा संत विचाराचंच जर औषध आपण घेतलं तर आपल्यावरचा हा विषारी प्रयोग नक्कीच नाहीसा होईल. आणि त्यासाठी संतांच्या नावाची अध्यासनं, संतांच्या ग्रंथांचं वाचन, ते समजून घेणं, नुसतं वाचन करून कळत नाही. सर मी माझा अनुभव सांगतो. आजच्या पिढीला जर म्हटलं की संतांचं वाङ्मय अभ्यासाला घ्या, अंगावर काटा येतो त्यांच्या, नाही म्हणतात. माझ्या मार्गदर्शनाखाली 25 विद्यार्थी PhD झाले, त्याच्यातल्या फक्त 4 मुलांनी संत वाङ्मय अभ्यासलाय. आणि परिणाम कसा होतो त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. जी मुलगी स्वतःच्या घरातील लहान भावंडावर दादागिरी करत करत MA ला आलेली होती आणि MA ला आलेल्यावर सुद्धा तिची दादागिरी घरातल्या लहान भावंडावर चालूच होती, त्या मुलीला मी विषय दिला सर, संत गुलाबराव महाराज आणि संत सूरदास यांच्या साहित्यातील मधुरा भक्तीचा तुलनात्मक अभ्यास. 3 वर्ष त्या मुलीला ते कसं समजून घ्यायचं, ते कसं वाचायचं आणि त्याच्यावर कसा विचार करायचा आणि मांडणी कशी करायची ह्याची पद्धत, रीत वगैरे सांगितली, मदत केली. MA माझ्याकडेच झालेली होती ती विभागातच. आणि सर जवळपास 2.5-2.75 वर्षांनी तिचे आई वडील मला भेटायला आले. मी म्हटलं काय झालं बा, कशाला आले असतील. त्यांनी स्वतः परिचय दिला, आम्ही अमुक अमुक आहोत. ते नावावरून लक्षात आलं की हे आपल्या विद्यार्थिनीचे आई वडील आहेत. मग त्यांना मी बसवलं, पाणी वगैरे, चहा वगैरे. आणि त्यांचा एक प्रश्न होता मला, सर तुम्ही काय जादू केली? म्हटलं काय झालं, काय बिघडलंय? नाही म्हणे, ही अमुक अमुक मुलगी ही आमची मुलगी आहे आणि तुमच्याकडं PhDला रजिस्ट्रेशन झालं आणि त्याच्यानंतर 7 ते 8 महिन्यांनी या मुलीच्या स्वभावामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली आणि ह्या 2 वर्षामध्ये तर आम्ही पाहतो की ती पूर्णपणे बदलून गेलेली आहे. हा संत विचारांचा प्रभाव आहे. जो स्वकेंद्रित असतो, जो स्वार्थ केंद्रित असतो, तो राक्षस असतो. राक्षस म्हणजे शिंग फुटलेले आणि दात पुढे आलेले कुणी नाही, तुमच्या माझ्यामध्येच तो राक्षस असतो. पण जर विवेक नसेल तर आपण काय करतो, आपण कसं वागतो ह्याचं ताळतंत्र उरत नाही. मग ह्या राक्षसाला मारण्यासाठी विवेकाची गरज आहे. योग्य जीवन मूल्य काय आहेत, अयोग्य काय आहे ह्याची जाण जर स्वतःलाच नसेल तर आपण इतरांना काय देऊ शकतो?
म्हणून संत विचारांचं वरचेवर परिशीलन होणं, वरचेवर अभ्यास होणं ह्याची आजच्या समाजाला जास्त गरज आहे. नाहीतर मग आहेत आमच्या कोपर्डीसारख्या घटना पुढे ठेवलेल्या आहेत, ते बंगालच्या डॉक्टरसारखी घटना पुढे ठेवलेली आहे, तुमच्या ओहरमध्ये पूजा पवार नावाची मुलगी ती घटना पुढे ठेवलेली आहे. हे पुढे ठेवलेलंच आहे. जर तुम्ही ही मुळं विसरलात तर तुमचं जीवन असं बनणार आहे. मग काय निवडायचं ह्याचा विवेक करणं तर आपल्या हाती आहे. आणि विवेकानं जर आपण या विचाराची निवड केली, विवेकानं जर आपण अभ्यास केला, आपली पाळमुळं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी पर उपकारे. आणि आता स्वागत गीतामध्ये जो अभंग गायलेला आहे, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती काय द्यावी त्यासे व्हावी उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. सहज बोलून गेलेले आहेत आमचे संत, पण हिताचा, समाजाच्या, माणसाच्या, व्यक्तित्वाच्या हिताचा उपदेश करून जातात. आणि तो उपदेश जर आपण आपल्या अंगी बांधला तर आपल्यासारखे भाग्यवान कुणी नाही. म्हणून भारतभूमीमध्ये जन्माला येणं हे सुद्धा भाग्याचं लक्षण आहे. इथला बुद्ध विचार, इथला जैन विचार, इथला संत विचार हा इथेच मिळतो, बाहेर नाही मिळत. आज आपण बघतो आहोत की भगवद्गीतेचा संस्कृत भाषेचा सगळ्यात जास्त अभ्यास कुठं होतो, म्हणजे अभ्यासक्रमामधून कुठे होतो? जर्मनी देशामध्ये होतोय, युरोप खंडामध्ये होतोय. का होतोय? इथली 10,000 वर्षाची जी परंपरा आहे त्या परंपरेच्या अनुभवातून, त्यांच्या अभ्यासातून पुढं आलेले जे काही मोती आहेत ज्ञानाचे, ते म्हणजे ही इथली संस्कृती आहे. आज आमच्या पंढरपूरच्या वारीमध्ये परदेशातले लोक पाहायला येतात, 7 आणि 8 लाखांचा जमाव असतो आणि त्यांच्यामध्ये कुठं काही कटकटी होत नाही, सगळे एकमेकांचा सन्मान करत करत चालत असतात. 80 वर्षाच्या वृद्ध 8 वर्षाच्या मुलाच्या पाया पडतो. हे जगात कुठंच नाहीये. ही संतांची आम्हाला देण आहे. म्हणून या अध्यासन केंद्राचं मला अभिनंदन करावंसं वाटतं की संत तुकारामांवरचा जो ग्रंथ आहे डॉक्टर सुभाष बागल यांनी लिहिलेला, त्या ग्रंथावरचं चर्चासत्र इथं होतंय आणि ते चर्चासत्र मला समोर बसून ऐकायचंय. मी भाग्यवान समजतो स्वतःला. संत विचाराकडं वळल्याशिवाय जीवनाचं उत्थान नाही, ही खूणगाठ मनाशी बांधून ठेवायची पक्की. नंतर तुमचे उद्योग व्यवसाय काय असतील ते करा, पण ते करत असताना एक लक्षात घ्या, असं संतच सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहार.
आपले उद्योग व्यवसाय करताना, आपली नोकरी करताना उत्तम व्यवहार करावा. ज्यासाठी आपली नेमणूक आहे, ज्यामध्ये आपण पडलेलो आहोत, ते काम इमाने इतबारे करावं. आणि खर्च कसा करायचा तेही सांगतात, उदास विचारे वेच करे. खर्च करताना मात्र उदासीनतेनं त्या धनाकडे बघा. आणि आज मी बघतोय माझ्या गरजा किती आहेत. सर तुम्ही रिटायर होणार आहेत 3-4 वर्षांनी, नंतर मला भेटा आणि तुमच्या गरजा किती आहेत ते सांगा. 4-2 वेळेसचं अन्न आणि एक रूम पुरते, बाकी कशाची गरज नाही लागत. आणि हे आयुष्यभरासाठी जरी आपण समजून घेतलं तर मला सांगा, सगळा जो कमावण्याचा हव्यास आहे आणि त्याचे जे वेगळे वेगळे चांगले वाईट मार्ग आहे, इकडं माणूस वळेल का? नाही वळणार. सगळ्या बाबतीमध्ये मार्गदर्शन संत करतात. म्हणून संत विचार हा महत्वाचा आहे. आणि भुसे सर, यावेळेस तुम्ही संत तुकारामांच्या अभंगांवर चर्चासत्र घेतलं, पुढच्या वेळेला दुसरे संत निवडा, दुसरा ग्रंथ घ्या आणि त्याच्यावर चर्चासत्र ठेवा. नव्या पिढीवर ह्या विचाराचा संस्कार होणं फार गरजेचं आहे. आजच्या वर्तनातून आपण बघतो तर ही नवी पिढी जागेवर यावी याच्यासाठी आपण ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि ही जर बिघडली असेल तर त्याची जबाबदारी सुद्धा आपल्याच शिक्षण व्यवस्थेवर येते, कारण आम्ही मूल्यांचे संस्कार या पिढीवर केले नाहीत, म्हणून ही पिढी बिघडल्यासारखी वागते, बिघडले पण तिच्यामध्ये आलेलं आहे. म्हणून आता तरी जागं व्हावं. आणि आता तरी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष सुद्धा इथं आहेत पुणे विद्यापीठाचे. मीही 5 वर्ष त्यांच्यासोबत पुणे विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर होतो. कुठल्याही विद्यापीठाच्या अभ्यास मंडळामध्ये संतांचं वाङ्मय लावायचं म्हटलं की कटकटी होतात, कारण मला माझ्या मित्राची कादंबरी लावायची, बागल सरांना त्यांच्या मित्राचा कविता संग्रह लावायचा, भुसे सरांना आणखी कोणाचा तरी कथा संग्रह लावायचा असतो. त्याच्यासाठी आम्ही जेवणं घेतलेली असतात कुठं कुठं. किती छोटे छोटे स्वार्थ येतो. पण आपण आपल्यावर जबाबदारी नवी पिढी घडवण्याची जर आहे, मी अभ्यास मंडळावर असताना मी भांडण केलं होतं, संत ज्ञानेश्वरांचं वाङ्मय, ज्ञानेश्वरीचा 9वा अध्याय महत्वाचा अध्याय आहे डुमरे सर, बरोबर आहे ना? ज्ञानदेवांचा हरिपाठ, अमृतानुभवाचं दुसरं प्रकरण गुरुवंदनेचं, आणि काही गवळणी आणि काही अभंग अभ्यासाला पाहिजेत, हा माझा हट्ट होता. सगळे हो हो नाही नाही म्हटले. शेवटी म्हणले ह्याच्यावरचे पुस्तकं नाहीत ना सर, मग कसं लावायचं, काय करायचं? म्हणलं मी लिहितो, बोला. आणि मी आणि विद्यासागर पाटंगणकर यांनी अभ्यासक्रमाची पुस्तकं अक्षरशः 15 दिवसामध्ये तयार केली लिहून.
आणि MAच्या अभ्यासक्रमाला हट्ट धरून मी लावायला लावलं संत ज्ञानेश्वर. त्याच्या अगोदर संत नामदेव होते एम फिलला, त्याच्या अगोदर संत एकनाथ होते एम फिलला. पण एम फिलची मुलं किती? 15-16. त्याच्यातले संत वाङ्मयाकडे येणार किती? 2-3. BA लेवलला लावा, लाखो विद्यार्थी तुमच्याकडून घडले जाऊ शकतात. BAच्या लेवलला लावा, लाखो विद्यार्थी शिकतात, त्यांच्यापर्यंत संत विचार जाऊ द्या. त्याच्यामध्ये जातक कथा घाला, त्याच्यामध्ये महावीर वर्धमानाचे विचार घाला, त्याच्यामध्ये संत वाङ्मय घाला आणि सगळं एकंदरीत सगळं मानवतावाद शिकवणारं साहित्यच घाला. एक पेपर असू द्या ना फर्स्ट इयरचा, सेकंड इयरचा, काय बिघडतंय? असं जर काही झालं, एवढं जर पेरलं तर काही थोडंफार उगवून येईल अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. म्हणून हे चर्चासत्र किमान ह्या संदेशापुरतं तरी फलद्रूप ठरो अशी मी इच्छा, अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला ऐन वेळेचा उद्घाटक म्हणून या ठिकाणी बोलायला सांगितलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.